दिनांक 11 जुलै रोजी परभणी येथील भैयासाहेब आंबेडकर नगर येथील भीमकन्या सोनाली थोरात यांची मंत्रालयातील फॉरेन्सिक डिपार्टमेंटमध्ये निवड झालेली आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे तसेच गायकवाड परिवारातर्फे तिचे मी हार्दिक अभिनंदन करतो आणि परभणी जिल्ह्यातील सर्व तरुण वर्ग, मुले आणि मुली यांना मी निवेदित करतो की आपणही स्पर्धा परीक्षेत भाग घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला सांगितलेलं आहे, फर्स्ट एज्युकेट, प्रथम शिक्षण घ्या, हे बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर पुढे येणाऱ्या पिढीने चालावं. पुन्हा एकदा मी सोनाली थोरातीचे हार्दिक अभिनंदन करतो. अतिशय गरीब प्रतिकूल परिस्थितीमध्ये तिने शिक्षण घेऊन तिनेही यशस्वी वाटचाल केलेली आहे. तिच्या पुढील आयुष्यामध्ये तिची अशीच भरभराट हो, अनेक उच्च पदावर जावो अशी मी तथागताच्या चरणी प्रार्थना करतो. जय भीम, जय संविधान.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.